रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. चला तर आज आपण लाल भोपळ्याच्या गोड पुऱ्या करणार आहोत, कारण खूप दिवसाचा आम्हाला एका ओळखीच्या ताईने दिलेला होता लाल भोपळा. असा खूप मोठा आणि पक्का होता, चांगला निबर झालेला, त्यामुळे तो खराब झाला नाही, काय नाही, चांगला राहिला. तर म्हणलं चला आज आपण त्याच्या गोड पुऱ्या पुऱ्या करून पाहू. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग आपण काय काय साहित्य लागतंय बघू गोड पुऱ्यासाठी. चला तर मंडळी, एक चांगलं मोठं फळ होते लाल, काय देवडांगर भोपळा काय म्हणतात ते, तर त्यातला अर्धा भाग कट केला आणि त्याच्या तिखट पुऱ्या केल्या आणि चांगला अर्धा भाग आहे तर म्हणलं चला यातल्या काही भागाच्या गोड पुऱ्या करू. ते कापून कट करून यातले बी, पुन्हा हे मधलं लाल असतं ना जारव काय म्हणतात ते काढून टाकलेले बी चांगले केलेले. आता ह्याच्या फोडी करू. हे पहा, याच्यातला एवढ्या फोडी केलेले आहेत आणि हा जास्त होतात म्हणून एवढा भाग ठेवलेला आहे, याचं काहीतरी करता येईल. तर आता ह्या फोडी काय करायच्या, अगोदर याच्यामध्ये कुकरमध्ये एक ते दोन शिट्ट्या घेऊन या वाफवून घ्यायच्या आपल्याला गोडपुऱ्यासाठी. तर पहा, हे कुकरमध्ये फोडी उकडा, मग भोपळ्याच्या फोडी उकडलेल्या आहेत. कुकर पण थंड झालेला आहे. मस्त शिजलेले, ह्याच्यात काढून घेऊ. हे गव्हाचं पीठ मळलेलं टोपलं आहे, मी आम्ही धुतलेलं नाही, तसंच ठेवले. तर पहा, याची उकडलेली अशी साल काढलेली, अशी पटकन साल निघली उकडल्यामुळं. आणि हे पाच हे पूर्णासारखं मस्त असं बारीक केलेले, एकदम मी हातानं पूर्ण असं पूर्णासारखं चुरा करून घेतलेले. आता याच्यामध्ये हे एक आता याच्यामध्ये टाकण्यासाठी एक चमचा बडीसोप घेतलेले, मिक्सरमधून फिरवून घ्यायची. हे चार ते पाच विलायची घेतलेले, हे पण मिक्सरमधून घ्यायची फिरवून. आणि हा या जायफळचा थोडासा तुकडा हे पहा असा घेतलेला आहे, हा पण मिक्सरमधून घ्यायचा फिरवून. तर पहा असं हे हे पहा सोप, विलायची, जायफळ असं भरड भरड केलं, आता याच्यात टाकून घेतलं. ह्याच्यात थोडासा चोळून ओवा पण घेतलेला आहे आणि उगी थोडीशी चिमूटभर मीठ. आणि याच्यामध्ये गूळ घ्यायचा, हा गावरान गूळ आहे, हे अर्धा किलोची ढेप आहे, त्याच्यात किती लागते पाहूत खिसून घ्यायचा. तर पहा आता हे गूळ खिसून घेतला, हे अर्धा किलोची ढेप होती, हे समजा आपण अर्धे घेतलेले खिसून. तर याचं प्रमाण कसं आहे आता कमी जास्त आपल्या मनावर आहे, गोड करायचं जास्त का कमी. तर आता हा ह्याचा भोपळ्याचा उकडलेलं हे पेस्ट एक पाव किलो किंवा दीड पाव किलोचा अंदाज आहे. तर त्याला आपण पाव किलो गूळ घेतला. याचं प्रमाण कसं आहे, आपण जर पाव किलो असल्या भोपळ्याच्या पोळी उकडलेल्या तर त्याला एक तीन छटाकाचा अंदाज गूळ टाकायचा, म्हणजे छानपैकी गोड होते, आती पण नाही कमी पण नाही. तर आता आम्ही काय हे पण मोजलेलं नाही, घरचंच मोठं फळ होतं. आता हे गूळ अर्धा किलो तरी अर्धा घेतला ते दीड पाव किलोचा अंदाज असेल. तर त्याच्यामध्ये आम्ही ह्या पाय पाव किलोचा अंदाज गूळ घेतलेला आहे, खिसून घेतलेला आहे. तर आता याला काय करायचं, हे चांगलं मिक्स करायचं हे गूळ आणि हे उकडलेलं फळ असं चांगलं एकजीव करायचं. आता हे छानपैकी मिक्स झालेले. आता याच्यामध्ये जेवढं बसेल तेवढंच गव्हाचं पीठ टाकायचं, याला काय प्रमाण नाही काय नाही, यात पाणी नाही टाकायचं बिलकुल. तर आपण थोडं थोडं करून टाकू. आणि याच्यात थोडंसं एक दोन तीन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे खुसखुशीत होण्यासाठी. आणि याच्यामध्ये थोडीशी खसखस टाकायची, असली तर टाकायची, नसली तर नाही, एवढं काही नाही. आणि यामध्ये थोडेसे एक दोन चमचे तीळ पण घालायचे आणि चांगला उंडा घट्ट मळून घ्यायचा. तर पहा असा थोडासा घट्टसर असा उंडा चुरलेला आहे, मस्त गोळा तयार केलेला आहे. आता याच्या लगेच गोड पुऱ्या करायला सुरुवात. ती पो पोळी लाटायची. हे बघ गव्हाचं पीठ घेतलेलं आहे लावायला, अशी मोठी पोळी करायची याची लाटून. हे पहा अशी मोठी पोळी लाटायची आणि अशी ग्लासाच्या साह्यानं हे पाहिजे अशा गोल अशा पुऱ्या करायच्या. हे पाहिजे हे पहा अशा जाड नाही पातळ नाही, अशा सगळ्या अशा करून घ्यायच्या. हे पाहता पुऱ्या लाटणं झालेले आहेत. इकडं तेल पण गरम करायला ठेवलेलं पुऱ्या तळण्यासाठी. आता तेल छानपैकी गरम झालेले आहे. हे पहा मस्त असं आलादी सोडायच्या, तेल अंग हातावर येतं उडून. तेल जास्त तापलं होतं त्यामुळे थोडंसं हे झालं.
हे पहा, मस्त अशा टम्म फुगलेले. हे पहा, तिकडं तळणं चालू आहे. हे पहा, इकडं मी एकदाच लाटून ठेवलेले आहेत, म्हणजे एकदाच सगळ्या तळता येतात. आणि इकडं पहा, थोड्याफार राहिलेलं माझी सुनबाई लाटायली आणि इकडं मी तळून घ्यायले. हे पहा, माझा माझा नातू मध्ये मध्ये असं रडत राहतो, तुम्हाला व्हिडिओमध्ये आवाज पण येत असेल. हे पहा, असा मध्ये मध्ये रडत राहतो व पुढं सरकायला काय पण ओढायला. पहा, मस्त अशा फुगलेले. अशा पद्धतीने सगळ्या तळून घ्यायच्या. हे पहा, पूर्ण पुऱ्या गोड पुऱ्या तळून झालेले. पहा कशा फुगलेले टम्म आणि चवीला पण अशा खूप छान झालेले. हे पहा, हे पहा, मस्त असे झालेले छानपैकी. आणि काही थोड्याशा पा हे पण केल्या, कापण्या पण केल्या. हे पहा, मस्त असे झालेले. तर तुम्हाला एक मी खाऊन दाखवते. आणि मंडळी, कशा वाटल्या आमच्या गोड गोडपुऱ्या? तुम्ही पण अशा पद्धतीने एखाद्या वाटीच्याच पिठाच्या थोडासा थोडी एक एखाद्या फोडीच्या भोपळ्याच्या फोडीच्या आणि एक वाटीभर पिठाच्या करून पहा थोड्याशा. आणि कशा वाटतात अशा पद्धतीने ते आम्हाला चवीला ते कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर तर मंडळी, कशा वाटल्या आमच्या गोडपुऱ्या लाल भोपळ्याच्या? तुम्ही पण अशा पद्धतीनं करून पहा आणि आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तुम्ही जर लवकर सबस्क्राईब केलं तर आम्ही असेच नवनवीन गावरान पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. तर तुम्ही लवकर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. या तर मग लाल भोपळ्याच्या गोड पुऱ्या खायला. धन्यवाद. रामकृष्ण हरी. पहा, मी एक खाऊन दाखवते. एकदम छान चवदार अशा जरा खमंग खुसखुशीत.